नमस्ते, नमस्कार, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपलं आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडते युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. पहा मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आज या ठिकाणी Bombay high court लिपिक संदर्भातली एक महत्त्वाची माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तत्पूर्वी सर्वांना एक सूचना असेल अतिशय महत्त्वाची, जर तुम्ही नवीन असाल चॅनलवरती, चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण का कोर्ट संदर्भातले कोणते अपडेट आले तुमच्याकडून मिस होणार नाही. आणि लक्षामध्ये आपल्याकडून कोणतीच माहिती मिस होणार नाही, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा. अतिशय महत्त्वाचे, ज्या ज्या विद्यार्थ्यांच्या 37,000 विद्यार्थ्यांचे नावं जे शॉर्टलिस्टमध्ये आलेले आहे त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा हे असणार आहे. काही ठराविक कागदपत्रासंदर्भात भरपूर विद्यार्थ्यांच्या अडचणी आहेत, ते कागदपत्र पण मी तुम्हाला दाखवणार आहेत काही महत्त्वाचे, का जे ओरिजिनल कागदपत्र कोणते पाहिजेत आपल्याला, कोर्टाला कोणते कागदपत्र अपेक्षित असतात आणि कशा संदर्भात कोर्ट कागदपत्र मागतं किंवा कशा पद्धतीने तुम्हाला रिजेक्ट केलं जातं काय वगैरे ते सगळं पाहणार आहे. कोणते कागदपत्र अत्यंत गरजेचे मित्रांनो, विद्यार्थ्यांच्या मनात खूप संभ्रम आहे, नक्की पहा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर आपली जी टेस्ट सिरीज चालू आहे त्या टेस्ट सिरीज संदर्भात पण मी तुम्हाला यामध्ये माहिती देणार, भरपूर विद्यार्थ्यांचे कॉलेज SMS येतात. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो कोर्ट भरतीचा आपला ग्रुपची लिंक आहे, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. आणि कोर्ट भरतीचा जो पोलीस डेमो आहे, जे आपली टेस्ट सिरीजचा डेमो आहे तो डेमो खाली दिलेला आहे, मी तिथे जाऊन तुम्ही तुमचं नाव टाकून तो डेमो सोडवू शकता आणि टेस्ट सिरीजला ऍडमिशन पण घेऊ शकता. ती माहिती मी तुम्हाला देईनच नंतर. मात्र सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तर कोणते कागदपत्र पाहिजेत किंवा कोणते कागदपत्र पाहिजे नाही. मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांचे मार्क, आज एका मुलीने मला YCMचं तिचं BAचं काही MAचं सर्टिफिकेट पाठवलं, तिला मार्क आहेत 49% काहीतरी मार्क, 59% आहेत. आणि एक सायबर कॅफे तिच्याकडून ते मला वाटतं काहीतरी 78 का 88 काहीतरी टक्के झालेले आहेत. मित्रांनो, एवढा जर डिफरन्स असेल तर मग शक्य नाही. आलं लक्षामध्ये, एवढा जर डिफरन्स असेल तर मग कदाचित त्या ठिकाणी तुम्हाला रिजेक्ट केलं जाऊ शकतं, कारण का एवढा डिफरन्स शक्य होणार नाही. आलं लक्षामध्ये, एक पॉईंटमध्ये थोडंफार काय असतं तर मान्य आहे, परंतु तुम्ही डायरेक्ट 20% 15% जर तुमचे वाढत असतील तर कोर्टाचं माहिती आहे तुम्हाला लगेच येतं graduation mark is wrong mention, लक्षामध्ये असं येऊन जातं आणि तुम्हाला रिजेक्ट केलं जातं, ते पण होऊ शकतं. त्याच्यानंतर आता मला सगळ्यात आधी ते सगळं तर सांगणार, पण त्याच्या आधी एक गोष्ट तुम्हाला सांगायची, ती लय महत्वाची, ती लक्षात ठेवा. आता बऱ्याच जणांची नावं आलेले आहेत, बऱ्याच जण त्याच्याकडे दुर्लक्ष करताय, कोणी सिरियस आहेत कोणी सिरियस नाहीत, परंतु जे सिरियस आहेत त्यांच्यासाठी आता तुम्ही फॉर्म भरलायच, आता त्याच्यात काही बदल होणार आहे का, तुम्हाला एडिटिंगला चान्स येणार आहे का, नाही येणार ना. मग भरलाय ना, तयारी करायची ना, बी पॉझिटिव्ह, चांगल्या दिशेने तयारी करा, व्यवस्थित तयारी करा. आता माझं सर मला रिजेक्ट करतील का, माझं हे राहिलंय सर, माझे टायपिंग होईल का, आणि माझ्याकडे किती दिवस राहिलेत, आणि अजून एक परीक्षा कधी होणार आहे कोणालाच माहित नाही, अजून कोणालाच माहित नाही, तिथल्या जजला सुद्धा माहित नाही का परीक्षा कधी होणार आहे. परीक्षेच्या तारखा येतील, शेड्यूल येतील आणि त्याच वेळेस कळण सगळीकडे का परीक्षा कधी होणार आहे. पण एक मे बी वाटतं बा कशा जुलैच्या फर्स्ट वीकमध्ये किंवा याच्यामध्ये होणार आहे असं वाटतं. आता बरेच जण मला टेस्ट सिरीजला ऍडमिशन घेतात, ऍडमिशन घेताना सर लवकर द्या, लवकर द्या, भरपूर वेळ झाला, भरपूर वेळ. अरे बाबा नो, माहिती का पेपर कधी होणार तुमचा? इथून पाठीमागचा इतिहास पाहिला का वर्ष वर्ष दोन दोन वर्ष लागलेले आहेत पेपरला. ओके ठीक आहे, चला तर मुद्द्यावर येतो. जे कागदपत्र आहेत मित्र तुमचे 10वी 12वीचे बोर्ड सर्टिफिकेट आणि रिझल्ट हे तर गरजेचं आहे, आणि ग्रॅज्युएशनचे सर्टिफिकेट म्हणण्यापेक्षा सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगतो, तुम्ही काय केले माहिती का? तुम्हाला असं वाटलं होतं शॉर्टलिस्टमध्ये आपलं नाव येतं का नाही, इथून पाठीमागं कधीच आलं नाही, मग आता येतंय का नाही, म्हणून तुम्ही आपलं मोगम भरायचे म्हणून फॉर्म भरून दिलेला आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचं हेच झालेलं आहे की त्यांनी फॉर्म एक सहज भरायचा, आपला टाइमपास द्यायचं भरून 100 रुपये जर जाऊ दे गेले 100 ते गेले म्हणून भरलेलं आहे. आणि त्या चुका त्यांच्या आता लक्षात आलेल्या आहेत का बुवा आपण थोडं काळजीपूर्वक फॉर्म भरायला पाहिजे होतं. हे खरं आहे का नाही? हे तर अगदी खरं आहे, बरोबर. हा, तत्पूर्वी ज्या ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीज लावायची त्यांनी खाली डेमो आहे आपला, तो डेमो सोडून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, तिथं आपला डेमो दिलेला आहे तुम्हाला, तो डेमो सोडवा. त्याच ठिकाणी व्हॉट्सअपची ग्रुप आहे, लिंक आहे आपला, का जो आपला कोर्टाचा ग्रुप आहे आपला हायकोर्टाचा मुलांचा ग्रुप काढलेला आहे परीक्षा होईपर्यंत फक्त, त्याला तुम्ही जॉईन होऊ शकता, तिथं जॉईन होऊन घ्या. ओके, बघा तुम्ही ते विद्यार्थ्यांनी कागदपत्र काढलेत, सगळं झालं. आता सगळ्यात महत्वाचं एक सर्टिफिकेट संदर्भात तुम्ही विचारता ते म्हणजे कॅरेक्टर सर्टिफिकेट. सगळेजण प्रत्येक जण विचार सर कॅरेक्टर सर्टिफिकेट, आता जस्ट एकाचा कॉल आला होता, कसं त्यांनी काय केले, एका अकॅडमीच्या संचालकाचं टाकलेलं आहे आणि एका पोलिसाचं दिलेलं आहे. मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, कॅरेक्टर सर्टिफिकेटचा अर्थ असा असतो का तुम्ही चांगले व्यक्ती आहात, तुम्ही गुन्हेगार नाहीत, तुम्ही म्हणजे याडपाट नाहीत, थोडक्यात चांगले आहेत, तुमची वागणूक चांगली, म्हणजे तुमचं चारित्र्य चांगले, तुम्ही खराब नाहीत, तुमच्यावर केस भानगडी गुन्हेगारी वगैरे काही नाही, हे त्याचा अर्थ होतो. फक्त आपल्या सपोज मी हारदे, तर माझा हारदे आडनावाचा कोणताही व्यक्ती कॅरेक्टर सर्टिफिकेट माझं देऊ शकत नाही. माझं रिलेटिव्ह मधले माझे मामा काका वगैरे हे जास्त नाही, ब्लड रिलेशन मधले घ्यायचे नाही. बाकी तुम्ही कोणीही चालेल, तुमच्या शाळेचे शिक्षक, तुम्ही ज्या शाळेत 10वी पर्यंत शिकलात ते शाळेतले शिक्षक सांगू शकतात तुमचं कॅरेक्टर काय आहे, बरोबर की नाही. मात्र सरांचा शिक्का आहे का? मुख्याध्यापकाचा असतो, शाळेतल्या सराचा शिक्का असतो का? नसतो. त्यानंतर पुढची अजून एक गोष्ट सांगतो, कॅरेक्टर सर्टिफिकेट अशाच व्यक्तीचं घ्यायचं का ते विद्यमान सध्या, तुम्ही म्हणशाल सर माझा मित्र आहे हा बालपणीचा, अरे बालपणीचा आहे पण आता तुम्ही संपर्कात नाही, तो दुबईला राहतो आणि तू महाराष्ट्र भारतात राहतो, हे नाही चालत. आलं लक्षामध्ये? काय ऍक्च्युली तो तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये, म्हणजे मी लिगली सांगतो, चालायला ते जे ते स्तरावर तुम्ही पहा, मात्र मी लिगली सांगतोय. तुम्ही इथे येत ना, तुम्हाला आत्ता कोण ओळखते, सध्या कोण ओळखते, तुमचं आज जर 25 वय तर तुम्हाला ह्या 25 वर्षात व्यवस्थित कोण ओळखते, त्या माणसाचं कॅरेक्टर सर्टिफिकेट जर त्याचं जर घेतलं तर बेस्ट राहील. Okay, clear. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची की त्या कॅरेक्टर सर्टिफिकेटवर सर मी अशा व्यक्तींची सही घेतली, अशा व्यक्तींची नावं टाकली का ज्यांचा शिक्काच नाही. बाळांनो, डिस्ट्रिक्ट कोर्टला पण असंच झालेलं का भरपूर विद्यार्थ्यांनी मित्रांची नावं टाकली होती, कोणची नावं टाकली होती. सपोज माझा एखादा विद्यार्थी तो माझं नाव टाकू शकतो, माझा स्वतः शिक्का नाही, मग काय झालं? पण मी सांगू शकतो ना, सही करून सांगू शकतो का हा विद्यार्थी चांगला आहे, हा चारित्र्यवान विद्यार्थी आहे, मी सांगू शकतो. ठीक आहे, चालतं, कोर्टाला काय प्रॉब्लेम नाही. त्याच्यामुळे त्याच्यात घाबरून जाऊ नका, कारण का काल कोणतरी सांगितलं का बा शिक्का जर पाहिजेच, शिक्का पाहिजेच असं नाही, पण जर शिक्का असलेले विद्यार्थी ना त्यांना शक्यतो नागपूर हायकोर्टाचं बघा, आपलं खंडपीठाचं बघा, छत्रपती संभाजीनगर खंडपीठाचा सही शिक्के प्रॉपर जर असलेल्या विद्यार्थ्यांना शक्यतो सिलेक्ट केलेलं आपल्याला आढळलं. नुसतं सहीवाल्या विद्यार्थ्याला ते थोडं टाळतात शिक्का नसल्यामुळं. मात्र आता माझी कृपा करून हात जोडून विनंती आहे तुम्हाला, आता तुम्ही जास्त मार्गदर्शन घेऊन कोणाचं तरी काहीतरी ऐकून डिप्रेशनमध्ये जाऊ नका का माझं हेच रे आता काय करा. आता पोलिसाचं घेतलेले शिक्का काय आहे? शिक्का नाही त्यांच्याकडे. पोलीस हेड कॉन्स्टेबलचा शिक्का नसतो स्वतःला स्वतःचा. मग तुम्हाला तहसीलदाराचं घ्यावं लागेल तुमच्या गावच्या, बरोबर? सपोज तुमच्या तालुक्याच्या तहसीलदाराचं घेतलं, आलं लक्षामध्ये, पण तुमच्या तालुक्यात तहसीलदार तुम्हाला ओळखतो का? तो तहसीलदारच जर महिन्याभरापूर्वी तिथं जॉईन झाला असेल तर तुम्ही ओळखतो का? म्हणजे ह्या पण गोष्टी असतात. असंच नाही का नुसतं शिक्क्यावाल्याचं चालतं, आलं लक्षामध्ये, असं पण नाही. आलं लक्षामध्ये. मग तुम्ही तुमच्या कलेक्टरचं घेतलं आणि तहसीलदारचं घेतलं, अरे कलेक्टर आणि तहसीलदार 2 महिने झाले जॉईन झालेले, मग ते ओळखतात का तुम्हाला? बरं वर्ष असू द्या, ते ओळखतात का? तुम्ही चारित्र्य काय कलेक्टरला माहिती का, तहसीलदारला माहिती का तुमच्या? हे काय होतं माहिती का, ऍक्च्युली मार्गदर्शन थोडं महत्वाचं घेत जा, मुद्देशीर मार्गदर्शन घेत जा. त्यामुळे तुम्ही घाबरून आणि अजिबात घाबरून जाऊ नका. मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितले, जे 37,000 मुलांचे नाव आले त्यातला एकही मुलगा सांगू शकत नाही कन्फर्म माझं 100% काम माझं होणार म्हणजे होणार, कोणी सांगू शकत नाही. कारण का तुम्हाला चाळण लय मोठी लागणार आहे. आता तुम्ही पेपर देणार आहे, परीक्षा दिल्यानंतर तुम्हाला परत चाळण आहे टायपिंगला, टायपिंगला जातानाच परीक्षेतले निम्मे बाजूला होणार आहेत, परत टायपिंग मधून पुढे जाताना निम्मे बाजूला होणार आहेत, परत मुलाखतीत तर सगळा राडाच बाजूला होणार आहे. कळलं का तुम्हाला मला काय सांगायचं? माझ्या सांगण्याचा अर्थ समजला का? त्याच्यामुळं अजिबात घाबरून जाऊ नका. माझं नाव आलं माझं झालंच पाहिजे, जिद्दीला पेटलो, चिकाटी जिद्द आणि चिकाटी वगैरे असलं काही नाही. सरळ सरळ एक्झॅक्टली आपलं काम करायचं, अभ्यास करायचा, टायपिंगची प्रॅक्टिस करायची, झालं नशीब. असं नाही तर कष्ट पण त्यासाठी महत्वाचे आहेत. आलं लक्षामध्ये. मात्र मी तुम्हाला एक सगळ्यात महत्वाचं सांगेन, कॅरेक्टर सर्टिफिकेट क्लिअर झालं, त्याच्यामुळे ज्यांनी ज्यांनी ज्यांचे ज्यांचे नावं टाकले त्यांची सही घ्यायची, ज्याचा शिक्का असेल त्याचा शिक्का घ्यायचा, सही घ्यायचीच. शिक्का तोच व्यक्ती देऊ शकतो, त्याचं काहीतरी पद आहे. तुम्हाला सांगितलं तुम्ही गावातले पोलीस पाटील असेल, सरपंच असेल यांचे घ्या, शाळेचे मुख्याध्यापकांचे घ्या, का जे तुम्हाला तुम्ही तहसीलदार शिक्का, तहसीलदार ओळखतो तुम्हाला? नाही ओळखत, तो कसं काय कॅरेक्टर ठरवणार तुमचं? आलं लक्षात. तुमचा एखादा मित्र पोलीस आहे, तुम्ही त्याचं घेतली सही, साहजिक आहे तो त्याच्याकडे शिक्का नाही पण तो सांगू शकतो हा मी या मुलाला ओळखतोय, मी या मुलाला ओळखतोय, याचं कॅरेक्टर मला माहिती आहे, हा चांगला आहे, मान्य करू शकतो कोर्ट ना, मान्य करू शकतो, चांगलं आहे त्याचं कॅरेक्टर. सपोज मी दिला शिक्का बनवून टाकलं, तुझं कॅरेक्टर खराब आहे पण मी दिला शिक्का, नो, समजते का मी काय सांगतोय? त्याच्यामुळं शिक्क्याचं याचं तर गारबडून जाऊ नका. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं, ग्रॅज्युएशन झालेल्या विद्यार्थ्यांनी ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट. आणि तुम्ही काय केले माहिती का, तुमच्याकडे जे अवांतर शिक्षण आहे ना, भरपूर शिक्षण आलेले तुम्ही, कोणी डबल पोस्ट ग्रॅज्युएशन, कोणी PhD, कोणी MPhil, कोणी B.Ed D.Ed वगैरे हे सगळं टाकले. का टाकलं माहिती का? तुम्हाला वाटलं का आम्हाला शॉर्टलिस्टमध्ये त्याचे जास्त मार्क भेटतील आणि आम्ही येईन, अगदी बरोबर आहे, येतं म्हणून टाकणं आणि गरजेचं होतं टाकणं. परत काय झालं माहिती का, तुम्हाला वाटलं मुलाखतीला आमच्या शिक्षण पाहून मार्क देतील, बरोबर आहे, हे साहजिक आहे, वाटणं साहजिक आहे. आणि गंमत अशी झाली का ते मार्क तुम्ही टाकताना चुकले. बाबा तू जर तिथं आता तुझं MA झाले, MCom झाले आणि तुझं BEd झाले, पण त्या BEdचे मार्क तू चुकीचे टाकलेत ना, तिथं गरजच नव्हती, टाकले नसते तरी जमलं असतं, पण चुकीचे टाकल्यामुळे त्यांना काय करावं ते तपासावं लागलं. आणि कोर्टाचं एक आहे, तुम्ही कोर्टाला हे आता बाकीच्या ठिकाणी चालतं, ओ MSIT आहे माझ्याकडं, टॅली पण आहे, हे DTP वगैरे सगळे, मग एकच बघा MSIT, बाकी काही एकच बघतील. कोर्ट असं नाही, जेवढं तुम्ही मेन्शन केलेत, जेवढे डॉक्युमेंट टाक, जेवढं एज्युकेशन टाकले पात्रता, ते सगळं कोर्ट चेक करतं. आणि त्या साध्या पात्रतेमध्ये जरी कट तुम्ही चुकीचे असाल तर बाद करतं. हायकोर्ट जिल्हा कोर्टला तसं नव्हतं, मी माझ्या डोळ्यांनी बघितलेले, तुमची मिस्टेक असेल ना ते लिहून घेत होते असे वर, त्याला गोल करायची आणि ते लिहून लिहायचे तिथं, असा असा प्रॉब्लेम झालेला आहे. मी स्वतः पाहिलं ठाण्याला, माझ्या याच्यावर पण एक चूक झाली, त्यांनी मॅडमने लगेच गोल केला तिथं आणि तिथं लिहिलं कंसामध्ये, पण रिजेक्ट नाही केलं. हायकोर्टात असं नाही, हायकोर्ट डायरेक्ट बाद, आलं लक्षामध्ये. पण मग आता तुम्ही लगेच नाराज व्हायचं का, रडायचं का? नाही. आता तुम्ही तिथपर्यंत आले, मी पुढे जाणं गरजेचं आहे. समजते का मी काय सांगतोय? त्याच्या पुढचं सगळ्यात महत्वाचं, आता बोर्ड सर ग्रॅज्युएशन झाल्यानंतर आपल्याला आहे ना, तुम्ही 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट सगळ्यांना असतं, 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट असतं, पण आता ग्रॅज्युएशनचं काय करायचं, युनिव्हर्सिटी सर्टिफिकेट. तर एक मिनिट मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, तुमचं YCM मध्ये शिक्षण झालेलं असेल, तुमचं पुणे युनिव्हर्सिटीत शिक्षण झालेलं असेल, बामू युनिव्हर्सिटी किंवा कोणत्या युनिव्हर्सिटी शिक्षण होत्या, ग्रॅज्युएशन झाल्यानंतर ज्यावेळेस तुमचा रिझल्ट येतो का रिझल्ट, त्या रिझल्ट सोबत असं एक प्रमाणपत्र येतं तुम्हाला. हे बघा, हे मी ऍक्च्युली मोठं दाखवत नाही ते, हे बघा, हे असं एक प्रमाणपत्र आहे छोटंसं, हे असं एक प्रमाणपत्र छोटंसं, हे प्रोव्हिजनल सर्टिफिकेट असतं. याच्यावरती तर University of Pune, this is a certify that examination held by University of Pune. आता मी पुणे युनिव्हर्सिटी शिक्षण घेतलेले, हे असं सर्टिफिकेट असतं छोटंसं, एकदम छोटं येतं, हे इटकरी कलर मध्ये येतं बघा, इटकरी कलर मध्ये हे प्रोव्हिजनल सर्टिफिकेट असतं. युनिव्हर्सिटी सर्टिफिकेट फायनल सर्टिफिकेट नसतं. फायनल सर्टिफिकेट हे असतं, कॉन्व्होकेशन सर्टिफिकेट ज्याला म्हणतात. हे बघा, हे युनिव्हर्सिटीचं, हा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, हे जे सर्टिफिकेट असतं हे फायनल सर्टिफिकेट असतं, याला कॉन्व्होकेशन सर्टिफिकेट म्हणतात, का जे तुम्ही पास झाल्यानंतर फी भरून नंतर ते काढायचं असतं तुम्हाला. काही लोक 10 वर्षांनी काढतात. आता मी हे किती, हे माझं कशाचं आहे, हे माझं 2022 सॉरी BEdचं आहे, माझं BComचं आहे, MComचं आहे, BEdचं आहे, YCMचं पण आहे, डबल पोस्ट ग्रॅज्युएशन आहे त्याचं पण आहे. मी सगळे काढलेले कारण ते लागतात काही, कारण का मी आत्ता एका सहकारी बँकेची मुलाखत दिली होती, त्यांनी एवढं स्ट्रिक्ट चेक केलं होतं का डायरेक्टली त्या ठिकाणी त्यांनी UPSCच्या वर डॉक्युमेंट चेक केले, एवढे स्ट्रिक्ट केले होते. त्याच्यामध्ये त्यांनी हे होतं माझं, म्हणून मला डॉक्युमेंटला छान मार्क दिले होते. इंटरव्ह्यूत काहीतरी गोळ झाला, हे होतंच, पण याच्याबरोबर हे पण होतं, त्याच्यामुळे त्यांनी मार्क दिले होते व्यवस्थित. म्हणजे मला तुम्हाला काय सांगायचंय, कॉन्व्होकेशन सर्टिफिकेट सगळ्यांकडे अवेलेबल नसतं आणि कोर्टाला कॉन्व्होकेशन सर्टिफिकेट असेल तर बेस्ट आहे, पाहिजेच असं नाही, पण जर असेल तर बेस्ट आहे. म्हणजे तुम्हाला ज्या रिजेक्ट करण्याच्या दृष्टीने तुमचा विचार केला जाईल पुढे डॉक्युमेंटनुसार, डॉक्युमेंटमध्ये जे रिजेक्ट केलं जाईल त्याच्यामध्ये हेच जर असेल किंवा हे जर असेल तर याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. हे कॉन्व्होकेशन सर्टिफिकेट आहे लक्षामध्ये. आणि हे जे प्रोव्हिजनल सर्टिफिकेट असतं, तुमचा ज्या दिवशी निकाल लागतो त्या दिवशी त्या निकालासोबत सगळ्यांसोबत हे सर्टिफिकेट येत असतं. ओके, क्लिअर झालं? कॉन्व्होकेशन सर्टिफिकेट आणि प्रोव्हिजनल सर्टिफिकेट हे लागतं. एमकॉम झालेला, म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन झालेले असेल तुम्ही, पोस्ट ग्रॅज्युएशनला पण असतं. माझ्याकडे हे 3-4 येते असे कॉन्व्होकेशन, आलं लक्षामध्ये. आणि प्रोव्हिजनल पण 2-3 आहेत, म्हणजे जेवढे रिझल्ट आहेत तेवढे प्रोव्हिजनल आहेत. समजलं? आता प्रॉब्लेम असा झाला की ही कॉन्व्होकेशन तुम्ही आता काढा टाकलं तर ते लगेच येईलच असं नाही, आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळे त्याचा लय लोड घेऊ नका. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे दाखवलं मी तुम्हाला, आता तुम्हाला समजलं असतं मला काय सांगायचं यातून, हे तुम्हाला व्यवस्थितरित्या समजले. आता सगळ्यात महत्वाचं कॅरेक्टर सर्टिफिकेट बद्दल पण मी क्लेरिफिकेशन तुम्हाला प्रॉपर दिलेलं आहे, ह्या डॉक्युमेंट बद्दल पण क्लेरिफिकेशन प्रॉपर दिलेलं आहे. अजूनही याच्या संदर्भात काही अडचणी असतील तुमच्या तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत चला, मी ते कमेंट वाचल्यानंतरच व्हिडिओ बनवतो. आता बघा मी 4-5 दिवस व्हिडिओ नाही बनवला, 2-4 दिवस का, कारण काही मला वाटलं नाही. आता आज मला दिवसभरात हेच आलं, सर कॅरेक्टर सर्टिफिकेटचं असं झाले आणि बोर्ड सर्टिफिकेट कोणतं लागतं, सॉरी ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशनचं युनिव्हर्सिटी सर्टिफिकेट कोणतं लागतं, त्यामुळे मी तुम्हाला ते दाखवलं युनिव्हर्सिटी सर्टिफिकेट कोणतं पाहिजे ते. कॉन्व्होकेशन सर्टिफिकेट असतं तर बेस्टच आहे, पण नसलं तर मग काय, मग रिजेक्ट करणार आहे का? नाही, ते प्रोव्हिजनल पण चालतं. पण बाकीच्या ज्या फायनल गोष्टींचा तुमचा विचार केला जातो, लेखीचे मार्क, टायपिंगचे मार्क, मुलाखतीचे मार्क, आपला आउट ऑफ 150, 90, 20 आणि 40, 150 मार्कांपैकी तुम्हाला कट ऑफ लागणार आहे. त्याच्यामध्ये तुमचा नक्कीच विचार केलताना हे कागदपत्र कोणकोणते वापरलेले आहेत, काय आहे, कॉन्व्होकेशन आहे का प्रोव्हिजनल, याचा विचार केला जातो आणि विचार होतो त्या ठिकाणी त्याचा. आलं लक्षामध्ये? समजलं मी काय माहिती देतो ते कळले असेल तुम्हाला. ओके, त्याच्यामुळे कागदपत्रासंदर्भात परत मी संकोच राहा, कोणाला काही विचाराच्या भानगड पडू नका. बऱ्याच जणांच्या मार्कांमध्ये प्रॉब्लेम झालेत, बऱ्याच जणांचे इयर चुकलेत, बऱ्याच जणांचे मार्क चुकलेत, बऱ्याच जणांचे सगळं काही चुकलेले. आता त्याला काहीच ऑप्शन नाही. आता आरडून रडून बोलून काही ऑप्शन आहे का? सायबर कॅफेवाले कोण चुकले, मामाने टाकताना चुकले, भावाकडून चुकले, बहिणीकडून चुकले, कोर्टाला काही घेणं देणे का? तुझं कोणाकडून चुकले, चुकले ते चुकले, रिजेक्ट, संपला विषय. पाठी मागच्या वेळेस 9,000 लोक रिजेक्ट केले होते, त्यांनी सांगितलं होतं त्यांना सायबर कॅफे कोण चुकले, भावाकडून चुकले, बहिणीकडून चुकले, ठेवलं का त्यांनी? रिजेक्ट करून टाकलं. कोणाकडून चुकले हे महत्वाचं नाही, तुझे मार्क आहे तुझ्याकडूनच चुकले, विषय संपला. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे एक लक्षात ठेवा ही गोष्ट असते. आणि कॉन्व्होकेशन सर्टिफिकेट लागतं, असेल तर बेस्टच आहे, नसेल तर आता घाबरून जाण्याचं काही काम नाही. प्रोव्हिजनल तर सगळ्यांका आहेत, परंतु प्रोव्हिजनल पाहिजेच, हा लक्षात ठेवा, प्रोव्हिजनल पाहिजे. रिझल्ट सोबत येतं, ते छोटंसं राहतं रिझल्ट. आता मी पुणे युनिव्हर्सिटीत शिकलो म्हणून आमचं पुण्याचं असं मी दाखवलं, बामूचं वेगळं असेल, बाकीच्यांचं वेगळं असेल, वायसीएमचं वेगळं असतं. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या क्लिअर केलेल्या आहेत तुमच्या आता मी डॉक्युमेंट संदर्भातल्या. त्यामुळे कागदपत्र जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही हमखास रिजेक्ट होणार त्याच्यामध्ये. पण कोणते कोणते जे कागदपत्र तुम्ही जो सगळ्यात सोपं सांगतो, ऍप्लिकेशन फॉर्मची प्रिंट काढून घ्या. आपण कोणकोणते कागदपत्र टाकलेले, कोणकोणते एज्युकेशन, ते ऍप्लिकेशन प्रिंट चेक करा. अजूनही बऱ्याच विद्यार्थ्यांच्या चुका आहेत, पण त्यांना माहित नाही बरं का, त्यांना माहित नाही. त्यांना कधी कळतं माहिती का, ते डायरेक्ट फायनलला त्यांना आउट केलं का मग अरे बापरे हे तर मला चुकलं होतं मी पाहिलंच नाही, अरे बापरे इथं तर साल चुकलं मी पाहिलंच नाही, अरे बापरे इथं तर मार्क चुकलं मी पाहिलंच नाही. पण लक्षात ठेवा, हे कधी कळतं तिथे गेलो मग तुम्ही त्यासाठी आधी चेक करा, नीट व्यवस्थित पहा. काही गोष्टी ॲप्टिट्यूड केल्या तर चालतात, ॲपिट्यूड केलं तर चालतात. आता सपोज एखाद्याचं बाबूरावचं भाऊसाहेबचं WV झाला वगैरे काय झालं तर ते ॲपिट्यूड करून घ्यायचं स्टॅम्पवरती, का भाऊसाहेब आणि भाऊसाहेब, व्ही वाला पण आणि डब्ल्यू वाला पण, भाऊसाहेब आणि भाऊसाहेब हे दोन्ही व्यक्ती एकाच नावाचे आहेत. लक्षामध्ये दोन्ही व्यक्ती एकाच नावाचे आहेत, असं ॲपिट्यूड करून घेतलं तुम्ही चालतं. लक्षामध्ये त्याला काही अडचण येत नाही. ॲपिट्यूडला मान्यता देतं कोर्ट. ॲपिट्यूड प्रॉपर ॲपिट्यूड जर असेल, मी जिल्हा कोर्टला पण पाहिलं, माझ्यासोबतच एक विद्यार्थी तिथे सिलेक्ट पण झालाय तो, त्याचा पण प्रॉब्लेम होता, वडिलांच्या नावाचा काहीतरी प्रॉब्लेम होता, त्याने ॲपिट्यूड केलं, ते जातं जमून, काय अडचण नाही. लक्षामध्ये हे केलं म्हणजे आता कागदपत्र संदर्भात निश्चिंत राहा, सगळं क्लिअर केलेलं आहे. कोणाचं जास्त ऐकायचं म्हणजे कोणाचं ऐका, कोणाचं पान, कोणाचं काही करा, मला त्याचं काही घेणं देणं नाही. पण जी माहिती मला प्रॉपर तुम्हाला वाटलं सांगावा ती माहिती मी तुम्हाला व्यवस्थितरित्या सांगितलेली, तुमच्या मनातली एक भीती दूर केलेली. ओके, ठीक आहे. आता राहिला प्रश्न आपला जे टेस्ट सिरीज चालू करतोय, टेस्ट सिरीज संदर्भात आज दुसरा पेपर जस्ट मी आत्ताच पेपर दिलेला आहे. टेस्ट सिरीज संदर्भात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपण जी टेस्ट सिरीज चालू करतो मित्रांनो, त्या संदर्भात थोडक्यात तुम्हाला माहिती देतो. जी टेस्ट सिरीज आहे मित्रांनो आपली, ती टेस्ट सिरीजच्या संदर्भात तुम्ही व्यवस्थितरित्या बारकाईने लक्ष द्या. बाळांनो, ही हारदेज ऑनलाईन अकॅडमी आयोजित बॉम्बे हायकोर्टची लिपिकची टेस्ट आहे मित्रांनो. सुपर 30 बॅच म्हणजे आपण याच्यामध्ये तुम्हाला 30 पेपर देणार. पेपर कधी येऊ आलं लक्षामध्ये, फक्त एक आहे, जर 10-15 दिवसात जर पेपर झाला तर मला 30 पेपर देणं शक्य होणार नाही तुम्हाला. मात्र 15 दिवसाच्या पुढे जर पेपर गेला तर मी तुम्हाला 30 पेपर देणार आहे, आणि 2 वर्ष किंवा वर्ष जरी लागलं तर 30च पेपर देणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त मग ते ग्रुपला असलेलं माहिती वगैरे देत जाईल. जे शॉर्टलिस्टमध्ये विद्यार्थ्यांचे नाव आले त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची बॅच असणार आहे. संपूर्ण माहिती व्यवस्थित वाचून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डेमो आहे, डेमो सोडून घ्या. आधी डेमो सोडवा आणि डेमो सोडवल्यानंतर ठरवा घ्यायची का नाही. कम्प्लिशन कोणाला आहे, ज्याला घ्यायची त्यांनी घ्यायची. आता ज्या विद्यार्थ्यांनी घेतले त्यांचा आता पेपर चालू आहे, ते पेपर सोडवते. आलं लक्षामध्ये 9 तारखेपासून म्हणजे काल परवापासून आपली बॅच सुरू झालेली आहे. आज दुसरा तिसरा पेपर होईल बॅचचा. आलं लक्षामध्ये. बॅचचे वैशिष्ट्य काय मी सांगत नाही, संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित असणार आहे. जो पॅटर्न तुमचा पाठीमागच्या ऑफलाईनच्या क्वेश्चन पेपरचा होता 20 20 20 10 10 10, तोच पॅटर्न आपण ऑनलाईन टेस्ट सिरीज सोडवतोय, त्याच्यामध्ये घेतलेला आहे. संपूर्ण कोर्सवर आधारित असणारे, रोज एकूण 30 पेपर असणारे, ऑनलाईनच्या स्वरूपात असणारे. PDFच्या स्वरूपात मी ते पण देऊ शकतो, पण PDF पेक्षा ऑनलाईनमध्ये सोडवा, कारण तुम्हाला टाइम मॅनेजमेंट होतं, सगळ्या गोष्टी कळतात. आणि टेस्ट सोबत वैयक्तिक काही जे मार्गदर्शन असेल ते पण ग्रुपच्या माध्यमातून मी तुम्हाला देत असतो. संपूर्ण पेपर हा इंग्रजीमध्ये असणार आहे, त्याच्यामुळे लोड घ्यायचं नाही. सरळ सरळ हा माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिसतो, खाली पहा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण माझा नंबर आहे आणि या ठिकाणी 9766853675 या नंबरवरती जायचंय, मला व्हॉट्सअपला SMS करायचा आहे, sir I want to Bombay High Court test, आणि तुम्हाला टेस्ट सिरीज या ठिकाणी मिळून जाईल. टेस्ट सिरीजसाठी मी सांगतो, फोन करायची गरज नाही, कॉल करायची गरज नाही आणि SMS करायची पण गरज नाही. डायरेक्टली ह्या नंबरला जायचं, हारदे सर चेक करायचं, त्याच्यावरती फक्त 150 रुपये फोनपे असेल किंवा गुगल पे असेल पाठवायचे, खाली तुमचं नाव, जिल्हा टाकायचा आणि तुमचं त्याच्यानंतर पुढील 4 तासामध्ये तुम्हाला ID आणि पिन मिळून जाईल आणि तुम्हाला ग्रुपला जॉईन केलं जाईल. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. हे होतं ज्यांना टेस्ट सिरीज घ्यायची त्यांच्यासाठी. पण ज्यांना काही ना टेस्ट सिरीज पण नाही घ्यायची पण ग्रुपमध्ये कनेक्ट राहायचं तर खाली व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, तुम्ही त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला पण त्या ठिकाणी जाऊन काय करू शकता, जॉईन होऊ शकता. आता मी कागदपत्र संदर्भात संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. आलं लक्षामध्ये? कागदपत्र संदर्भात जवळजवळ मी संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. आता आलं लक्षामध्ये? टेस्ट सिरीज संदर्भात पण संपूर्ण माहिती दिलेली आहे. आलं लक्षामध्ये? कागदपत्राची काही अडचणी असली याच्या व्यतिरिक्त बी तर मला व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्स आपलं कमेंट बॉक्समध्ये कमेंट पण करू शकतो. ओके, ठीक आहे. परत काही नवीन अपडेट आली कोर्टाची किंवा नवीन माहिती आली तर मी नक्की घेऊन येईन. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. भेटूया आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.